नमस्कार, लोहगाव टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 1चे भारतीय जनता पार्टीचे पॅनल प्रमुख अनिल उर्फ बॉबीदादा टिंगरे आहेत. बॉबीदादा, लोहगाव टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. दादा, पुणे महानगरपालिका निवडणूक एक आठवड्यानंतर होणार आहे. आपण प्रभागात पूर्ण प्रचारात पोहोचला का?
15 जानेवारीला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणूक आहे, परंतु मला असं वाटतं जेव्हा आमचं प्रभाग लोहगाव आणि हा सगळा समाविष्ट झाला आणि प्रभाग निश्चित झाला त्या दिवसापासूनच आम्ही पूर्ण प्रचाराला सुरुवात केली. पूर्ण आमचा मॅनेजमेंट सगळं एक राऊंड मारला, त्याच्यानंतर माझा एक राऊंड झाला आहे. प्रभागामध्ये आमचे दोन दोन राऊंड झालेत. आता काही ठिकाणी अपेक्षित जाणं आहे. आता आम्हाला असं वाटतं आमच्या सोसायटी सोसायटी डोर टू डोर आम्ही करतोय आणि उर्वरित भाग 1-2 दिवसात संपेल.
अच्छा, तुम्ही दादा 2 टर्मचे नगरसेवक आहात. आपण कोणकोणती विकास कामे या प्रभागात केलेली आहेत?
मी 2012 ते 17 आणि 17 ते 21 ह्या 2 टर्ममध्ये मी या पुणे महानगरपालिकेमध्ये कार्यरत होतो. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने भामा आसखेडचा रखडलेला प्रोजेक्ट जो होता, जो आमच्याकडे पाण्याचं फार मोठं संकट होतं, ह्या प्रोजेक्टसाठी आम्ही आमचे नेते आदरणीय कैलासवासी बापट साहेब आणि त्यावेळेचे महापौर मुरली अण्णा मोहोळ यांच्याकडे खूप पाठपुरावा केला की थांबलेला भामा आसखेडचा काम पुढे न्यावं, आम्हाला पाणी नाही. तर त्या अनुषंगाने आदरणीय बापट साहेबांनी तो भामा आसखेडचा प्रोजेक्ट चालू करण्यासाठी प्रसंगी पोलीस बंदोबस्तामध्ये राहिलेलं काम पूर्ण केलं. आता अगदी थोडं काम बाकी होतं, ते काम पूर्ण झालं, भामा आसखेडचं पाणी आलं आणि आमचा पूर्ण प्रभाग पाणी वितरण व्यवस्थेमध्ये सुखरूप झाला. त्याच्यामध्ये आम्हाला 4 ते 5 टाक्याचं आम्हाला भामा आसखेडच्या प्रोजेक्टमधून टाक्या मिळाल्या. आम्ही विविध ठिकाणी मुंजा वस्ती असेल, कळस असेल, वरती धानोरीमध्ये 2 टाक्या, एकूण 4 टाक्या बांधल्या आणि वेगवेगळ्या विभागामध्ये पाणी वितरण व्यवस्था सुलभ केली आणि आज आमच्या प्रभागामध्ये पाणी व्यवस्थित येत आहे.
तुम्ही अनुभवी नगरसेवक आहात. आता पुढील 5 वर्षाचं विकासाचं व्हिजन काय असणार आहे?
आता आमच्याकडे 5 वर्षाच्या ह्या सगळ्यामध्ये लोहगाव हा जो भाग आमच्याकडे आलेला आहे तो पूर्णतः बऱ्यापैकी तो अविकसित आहे. त्याचं कारण 2012ला तिथलं ग्रामपंचायत निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर कुठलाही प्रतिनिधित्व 2025 पर्यंत नाही. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे त्यांना प्रशासनाच्या अनुषंगाने तिकडे काम फारसं काम होऊ शकलं नाही. पण आता महानगरपालिकेत जेव्हा निवडणुका होतील आणि प्रतिनिधी त्या ठिकाणी जातील किंवा आम्हाला लोक तिकडे पाठवतील, त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी अतिशय चांगलं काम करून दाखवू. जे धानोरीला आम्ही केलं तेच तिकडे करू. थोडक्यात पाण्याच्या टाक्या असेल, प्रमुख ज्या पायाभूत सुविधा आहे त्याच्यावर अधिक भर देऊ.
अच्छा दादा, आळंदी रस्त्यावर जो पूल होत आहे, आळंदी रस्ता असेल किंवा विमानतळ रस्त्यावरची वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी, तो मध्यंतरी आपण थांबवलात अशी चर्चा होती, तर तो कधी पूर्ण होईल आणि आता सद्यस्थिती काय आहे त्या पुलाची?
ते कारण ते थांबवलं हे खरं आहे. त्याचं कारण असं होतं की आम्हाला आमचा संपूर्ण भाग आज पुण्यामध्ये सगळीकडे मेट्रोचं विस्तारीकरण होतंय, जाळं होतंय, सगळीकडे मेट्रो जाते आणि आमच्याकडे मेट्रो नाही आहे हे जरा चुकीचं वाटलं आम्हाला. म्हणून ही गोष्ट आम्ही आमचे नेते आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांच्याकडे पाठपुरावा केला की दादा अण्णा, मला आळंदीपर्यंत किंवा हा सगळ्या भागामध्ये मेट्रोची फार आवश्यकता आहे. तुम्ही जर आता तो पूल केला तर त्याची जी आखणी आहे किंवा अलाइनमेंट आहे ही साजेशी नाही आहे. जसं सिंहगडला घडलं, जसं युनिव्हर्सिटी चौकामध्ये पूल पाडावा लागला, आता संचेतीचा पूल पाडायचं चाललंय असं विचार चाललाय आणि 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 राजकीय नेते असं म्हणतात की बऱ्याच ठिकाणी गोंधळ. सिंहगडमध्ये पण आपण पाहिलं की पूल पूर्ण झालाय पण तिथं मेट्रो नाही आहे. तशी अवस्था आमच्याकडे होऊ नये म्हणून मी तो पुलाचं काम थांबवलं आणि मेट्रोची मान्यता घेण्यासाठी पाठपुरावा केला. सुदैवाने माननीय मुरली अण्णा मोहोळ यांच्या प्रयत्नातून, यांच्या मार्गदर्शनाखाली आता आमच्या धानोरी आळंदीपर्यंतच्या मेट्रोची आखणीचं काम चालू आहे. आखणी म्हणजे नियोजन आराखडा तयार करतील आणि मग त्याला फंड रिलीज करतील आणि मग त्याच्यानंतर काम चालू. मग ते सगळं पूर्णतः झाल्यानंतर आम्ही ते काम विश्रांतवाडीच्या पुलाचं चालू केलं. त्याचे अलाइनमेंट आम्हाला त्याच्या अलाइनमध्ये थोडी दुरुस्ती करावी लागली.
म्हणजे मेट्रो आळंदीपर्यंत धावणार आता?
आता धावणार 100%, कारण आपणच एकदा आदरणीय मुरली अण्णांकडे हा प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सविस्तर माहिती आपल्याला दिली होती.
हो. दादा, एकीकडे तर मेट्रो धावणार आपल्या प्रभागामध्ये, तर पण असा प्रभागाचा काही भाग आहे, पोरवाल रोड असेल किंवा लोहगाव, या भागात पाणी टंचाई खूप आहे. तर पाणी टंचाईबाबत आपलं काय धोरण असणार आहे?
बरोबर आहे. आता सध्याला एक वन विभाग जे आपलं 30 एकरचं जे वन विभाग आहे त्या ठिकाणी आपण पाहताय सर्वे नंबर 67 मध्ये आपली पाण्याची टाकी होती, ती पूर्ण झाली आहे. मी ह्या संदर्भामध्ये आमचे जे अधिकारी वर्ग आहे त्यांच्याशी बोलणी केली, ती टाकी पूर्ण झाली का? तर हो, त्यांनी आम्हाला सांगितलं ती टाकी पूर्ण झाली आहे. मग आम्ही त्यांना विचारलं त्याचे पंपिंग वगैरे सगळे नीट झाले का? तर त्यांनी सांगितले की हो, पंपिंग बसवणं किंवा त्याचं हे सगळ्या गोष्टी करणं. मग एकंदरीत आम्ही त्यांना विचारलं की तुम्हाला ही पाण्याची टाकी चालू करायला एकंदरीत किती कालावधी लागेल? त्यांनी आम्हाला सांगितलं की 3 महिन्यामध्ये आम्ही जे टेस्टिंग करू, पंपिंग करू किंवा पाईपची स्वच्छता करू, अंतर्गत पाईप, आणि मग हे पाणी वितरण करू आम्ही त्या टाकीचं. आता त्या टाकीकडनं कुठपर्यंत पाणी जाणार आहे? मोझे नगर आणि निंबाळकर नगर ते पोरवाल रोड हा सगळा भाग त्या ठिकाणी पाणी होणार आहे. त्याच्या अंतर्गत लाईनी झाल्यात का? तर हो झाल्यात. मग आता त्यांनी 3 महिन्याचा अवधी दिला. मी लोकांना सांगताना आम्ही सांगतो की 6 महिन्याच्या कालखंडात तुम्हाला ते पाणी मिळेल त्या टाकीचं. परंतु हे सफिशियंट नाही, कारण खंडोबा माळाला उर्वरित आमचा जो भाग आला म्हणून आम्ही खंडोबा माळाच्या तिथे एखादी टाकी आम्ही आता बांधणार आहे. त्याचीही जागेचं मान्यता आम्ही घेतोय आणि ती लवकरात लवकर ती टाकी बांधून, पण तत्पूर्वी हा जो भाग आम्ही चालू करणार होतो हा 6 महिन्याच्या आत चालू करू आणि खंडोबा माळ आणि तो सगळा भाग आहे थोडासं टाकी बांधणे आणि मग त्याची वितरण व्यवस्था ह्याच्यामध्ये थोडासा वेळ जाईल, पण तिथे आम्ही लक्ष घालू.
अच्छा. दादा, दुसरं लोहगावचं मध्ये काही भाग आहे, त्या भागाचा DP विकास आराखडा शासनानं तयार केलेला आहे, पण त्या विकास आराखड्यामध्ये त्रुटी आहेत असं नागरिकांचं म्हणणं आहे, तर त्या संदर्भात आपण लक्ष घालणार आहात?
हो, आता आम्ही जेव्हा प्रचारार्थ फिरत होतो, लोहगावचा हा संपूर्ण जो भाग आम्हाला समाविष्ट झाला, त्या ठिकाणी नागरिकांचा रोष होता, कारण त्याच्यामधून त्यांच्या घरावरनं DP रस्ते गेलेले आहेत किंवा रिझर्वेशन पडलेले आहेत. तर ही बाब आमच्यासाठी थोडी नवीन आहे, परंतु आता मला असं वाटतं की नागरिकांच्या ह्या अडचणीला आम्हाला सामोरं जावं लागेल आणि आम्ही ह्या संदर्भामध्ये जर हे आम्ही सभागृहात गेलो तर ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही नक्की आमच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत आणि प्रशासनापर्यंत ह्याच्यावर काय करता येईल, आम्हाला काय सहकार्य करता येईल, नागरिकांना काय मदत करता येईल हे करावं लागेल. रस्ते वगैरे करणं जरुरी आहे त्या भागात, परंतु लोकांचं नुकसान होऊ नये ह्या संदर्भामध्ये पण आम्ही काम करणार आहोत.
तर तुमचं 4चं पॅनल आहे, त्याच्यामध्ये 3 महिला आहेत आणि तुम्ही एकट्यात, तर त्या SC महिला जो आहे त्या बाहेरील उमेदवार विमाननगरच्या आपल्या प्रभागामध्ये दिलेले आहेत असं लोकांचं म्हणणं आहे, तर मतदार त्यांना स्वीकारतील का?
हा, ही गोष्ट आहे, परंतु ही जागा RPIला सोडली गेली.
अच्छा.
RPIला सोडली गेली असल्यामुळे त्या जागेचा निर्णय RPIचा झालेला आहे आणि RPIनी ही जागा त्या उमेदवाराला दिलेली आहे. त्याच्यामुळं मला असं वाटत नाही की, आणि नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना असं माहिती आहे की केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आहे, ते खूप छान काम करतंय. तुम्ही तर पाहताय महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेबांचं एकदम झुंजार काम चालू आहे आणि पुणे महानगरपालिकेमध्ये पण सुद्धा आम्ही मागच्या टर्मला खूप छान काम केलं, 24/7 असेल वगैरे छान काम केले, लोकांपर्यंत ते संदेश गेलेले आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कोण कुठं उभं राहतं ह्याला महत्त्व न देता कमळ ह्या चिन्हावर अतिशय प्रभावीपणे मतदान करतं आणि आमच्या सगळ्या उमेदवार चारही इथले जे आमचे 4 उमेदवार आहेत हे चारही भरभक्कम मताने निवडून येतील. कारण नागरिक विकास पाहिजे असं, आतला बाहेरचा ह्या सगळ्या गोष्टी गौण आहे असं मला वाटतं. माझा प्रभाग तेवढा सुशिक्षित आणि सुज्ञ नागरिकांचा आहे, त्याच्यामुळे हा असा फरक माझ्या प्रभागामध्ये होणार नाही.
तुमच्या विरोधात राष्ट्रवादीचं पॅनल आहे, शिवसेना शिंदे गटाचं पॅनल आहे, हे सर्व महायुतीमधीलच पक्ष आहेत, तर याचा काही आपल्याला शिवसेना असेल किंवा इतर पक्षातला काही तोटा होऊ शकतो का?
मला असं वाटतं, मी मागाशी म्हणाल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचं सगळं राज्यामध्ये केंद्रामध्ये सरकार आहे, खूप छान काम झालं आहे, आम्ही रिझल्ट दिलेला आहे. मागे आम्ही महानगरपालिकेमध्ये आदरणीय मुरली मोहोळ यांच्या माध्यमातून खूप अशी कामं केलेली आहेत. 24/7 असेल, भामा आसखेड पूर्ण केलेला असेल. आम्ही 2000 बसेस घेतलेल्या आहेत. अजून अन्य कामं भरपूर, 11 STP plant केलेले आहेत. अजून भरपूर कामं जी सांगण्यासारखी. त्यामुळे पुण्या लोकांपर्यंत हे सगळं पोहोचलं आहे आणि काम करणारे भारतीय जनता पार्टीचे मंडळी आहेत. हे सगळा संदेश आमच्या ह्या सगळ्या भागामध्ये आहे. आणि मागाशी म्हणाल्याप्रमाणे हा आमचा भाग, आमचा मतदार सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, कोणाला मतदान करायचं ह्या ज्ञान त्यांना आहे. त्याच्यामुळं आम्हाला नेहमीचा अनुभव आहे आम्हाला की आम्ही इथे अतिशय मोठ्या फरकाने आम्हाला नागरिक महानगरपालिका पाठवतात आणि ह्याही वेळेस पाठवतील.
दादा, तुम्ही केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या जवळचे ओळखले जातात, तर आपण निवडून आल्यानंतर महापालिकेत काय मोठी जबाबदारी मिळू शकते का?
ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की ह्या छोट्या लेवलला मी मांडणं पण बरोबर नाही. हे सगळं पक्षश्रेष्ठी वगैरे ठरवत असतात. मुळात आम्हाला लोकांनी, नागरिकांनी पहिले सभागृहात पाठवू द्या आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीचा निर्णय आमची पार्टी, सगळं पार्टी नेते हे सगळं ठरवतात. आणि त्या क्रायटेरियामध्ये जर सगळे बसले, आम्ही बसलो तर आम्हाला काय आम्हाला आमचे नेते टाळतील असेही नाही. पण हे सगळ्या गोष्टी वरत्या लेवलला ठरवत असतात. त्याच्यामध्ये आमचा कुठलाही हस्तक्षेप आणि एक क्रायटेरिया ठरलेला असतो पक्षाचा, त्यानुसार हे सगळं चालत असतं.
अच्छा दादा, मतदान आता अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलं आहे, तर आपण मतदारांना काय आव्हान कराल?
मागच्या 10 वर्षामध्ये मी आपल्या प्रभागामध्ये फार फार चांगलं काम करू शकलो आहे, विकास करू शकलेलो आहे. याच्यामध्ये आम्ही STP plant असेल, तुमच्या बसेसच्या फ्रिक्वेन्सी असेल, त्याच्यामध्ये इंग्रजी माध्यमाची शाळा जी आपल्याकडे नाही, खाजगी इंग्रजी माध्यमाची शाळा आणलेली आहे. पाण्याच्या 4 ते 5 टाक्या आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही बांधलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्या भौतिक सुविधा आहे, रस्ता, पाणी, ड्रेनेज ह्या संदर्भामध्ये पण अधिकचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की हा जो माझा दांडगा अनुभव आहे, ह्या अनुभवाच्या जोरावर मला हे नागरिक सगळे आपल्या भागातले पुन्हा सभागृहात पाठवतील आणि मलाच नाही तर माझ्या चारही बाकीच्या 3 उमेदवारांना पण पाठवतील असं मला माहिती आहे आणि खात्री आहे. त्याच्यामुळं हे सगळं गोष्ट मला फार असं काय अवघड असं वाटत नाही, कारण जो मला प्रतिसाद मिळतोय तो मला आनंद देणाराच आहे.
अच्छा, धन्यवाद दादा आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.